शिंदखेडा येथील होळ शिवारामध्ये शेतातील 35 ते 40 मेंढरं चोरून नेल्याची घटना घडली आहे. घडलेल्या घटनेमुळे ठेलारी बांधवांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून ठेलारी बांधवांनी पोलीस स्टेशनला धडक देत गुन्हा दाखल केलाय. याआधी देखील शिंदखेडा तालुक्यातून मेंढ्या चोरीला जाण्याचा प्रकार समोर आला होता. सर्रासपणे मेंढ्या चोरीला जात असताना शिंदखेडा पोलीस करतायत तरी काय, असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. सातत्यानं होणाऱ्या चोऱ्या रोखण्यात शिंदखेडा पोलीस कुचकामी ठरतायत का, हा प्रश्न देखील उपस्थित करण्यात आलाय. शिंदखेडा तालुक्यातून मेंढ्या चोरीला जाण्याच्या प्रकाराला 8 दिवस उलटत नाही तोच बिजासनी पेट्रोल पंपाजवळ शेतातील मेंढपाळाच्या 35 ते 40 मेंढ्या चोरट्यांनी चोरून नेल्यात. यामुळे मेंढपाळांमध्ये चांगलंच भीतीचं वातावरण निर्माण झालंय. स्वतःचं घरदार सोडून रानावनात भटकंती करत सुरेश कर्णर हे आपली मेंढपाळीचा व्यवसाय करतात. मात्र रात्रीच्या सुमारास चोरट्यांनी मेंढ्या चोरून नेल्यानं कर्णर यांच्यावर चांगलेच आर्थिक संकट ओढावले. मेंढ्यांची चोरी तात्काळ थांबवावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा मेंढपाळ बांधवांनी पोलिसांना दिला. यावेळी नाना पडळकर, दीपक चोरमले, नाना धनगर, सुरेश फरतर, निलेश पदमोर, विकास वाघमोडे, उत्तम करणार, भगवान केसकर, जगत केसकर, भागा केसकर, वामन करतर, लक्ष्मण सरगर, नामदेव थोरात यांच्यासह मेंढपाळ समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा, डायरेक्ट ना असा येडं घालायचा तो चारू मेर चारू मेरा न लगे पाय वाजवायचा आणि लगे मेंढ्या तीन जण मेंढ्या भरून न्यायचं.
आणि लगेच मेंढ्या
वापस यायला.
लगे वापस यायचं, इथून इथल्या यायचं आणि लगेच तीन जण इथून देऊन द्यायचं आणि माघारी फिरायचं, रिटर्न माघारी फिरायचं. लगेच ह्यो भाऊच्याकडं ह्यो नुसता असं झोपेमध्ये हू हू केलं ना, इकडे दकाला पण आलता तो.
त्याच्या हातात काय हत्यार होते?
हत्यार होता ना.
मग त्यांनी तुम्हाला म्हणजे किती लोक होते ते, प्रॉपर किती लोक होते या ठिकाणी?
20 ते 25.
20-25 लोक होती, पण इथून पायजऱ्या करायचं आणि तिकडे न्यायचं.
तिथून मोर अर्धे सडकच्या बाजूला बाकी.
अर्धा अर्धा रस्ता पास करायचा.
त्यांच्या हातात काही हत्यार होते का?
नमस्कार. कारण की ह्या नरडाणा आणि शिंदखेडा पोलीस स्टेशनमध्ये हद्दीमध्ये वारंवार मेंढपाळांवरती चोरीचं प्रमाण वाढतं. कारण की कुठेही गेलं महाराष्ट्रात कुठं नाही मेंढपाळांवरती चोरी होत. कारण की नरडाणा पोलीस स्टेशन, शिंदखेडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नेहमी होतं. कारण की माझा तुमच्या माध्यमातून साहेबांनाही आव्हान आहे आणि विनंती आहे, कारण की अशा गुंडांवरती कठोरात कठोर कारवाई करली पाहिजे. कारण की असे गुंड पुढं गेले नाही खूप पाहिजे, कारण की आता मेंढपाळ जंगलामध्ये राहण्याच्या मनस्थितीत नाहीत, कारण की घाबरले सर्व मेंढपाळ. आणि यांचे साहेबांनी दखल घेतली पाहिजे आणि साहेबांनी दखल नाही घेतली, आम्ही SP साहेबांकडे जाणार आहेत धुळ्याला. SP साहेबांनी जर दखल नाही घेतली, आम्ही मंत्रालयांमध्ये जाणार आहेत, कारण की आम्हाला न्याय इथं जर मिळत नसेल तर आम्ही कुठं जायचं, कारण की आम्ही जगायचं कसं, कारण की खूप कठीण झालेलं आहे. आम्ही साहेबांना हात जोडून विनंती आहे तुमच्या माध्यमातून, त्यांनी खटूर सर्व याची हे घेतली पाहिजे.
Bureau report, Maza Maharashtra news, Shindkheda.